नमस्कार, आज आहे बैलपोळा आणि श्रावणातला शेवटचा सोमवार. आज श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे, ज्याला आपण पोळा म्हणतो, म्हणजेच बैलपोळासुद्धा म्हणतात. आता दरवर्षी श्रावण अमावस्या जेव्हा असते तेव्हा पोळा आपण साजरा करतो. त्याचप्रमाणे ह्या दिवसाला पिठोरी अमावस्यासुद्धा म्हणतात, त्यामुळे पिठोरी देवीची पूजासुद्धा या दिवशी केली जाते. आता बैलपोळा साजरा का करतात हे आपण बघूयात. कारण जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तर आम्ही मिरवणूक हे सगळं बघितलेलं आहे, पण आजकालच्या तरुण पिढीला हे समजावं म्हणून व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या भारतामध्ये शेती केली जाते आणि शेतीमध्ये बैल हा रात्रंदिवस राबत असतो. धान्य आपल्याला पिकवायचं असतं, त्यासाठी बैल हा राबत असतो. म्हणून मग बैलाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आणि वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून व शेतातल्या कामांपासून एक दिवस आराम दिला जातो, तो म्हणजे बैलपोळ्याचा दिवस. तर आजकाल आपण बघितलेलं आहे की भरपूर प्रमाणात आधुनिकता झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर यांत्रिकीकरण झालेलं आहे. म्हणजे मशिनरीज आपण शेतामध्ये वापरत असतो काम आपलं सोपं होण्यासाठी, पण तरीसुद्धा बैल जे शेतामध्ये काम करतात ते असतंच. म्हणून शेतकरी बंधू बैलपोळा हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आणि शहरामध्ये घर देवाच्या इथे बैलांची जी छोटी मातीच्या मूर्त्या मिळतात ती त्याची पूजा केली जाते. आता या सणाला करतात काय, तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैलपोळा विशेष महत्त्वाचा आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात, शेतकऱ्यांना कामात साथ देतात, म्हणून आपण त्यांना शेतकऱ्याचा मित्रसुद्धा म्हणतो आणि ते इतके राबतात म्हणून आपण धान्य खाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हा सण दोन दिवस साजरा करतात. पहिल्या दिवसाला मोठा पोळा म्हणतात आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाचे नवे बैल आणून सजवतात, त्याला तान्हा पोळा म्हणतात. ह्या दिवशी बैलांना पहाटे नदीवर जाऊन अंघोळ करून आणतात आणि त्यानंतर त्यांच्या खांद्याला हळद तुपाने शेकतात, पाठीवर नक्षीकाम करतात, डोक्याला बाशिंग बांधतात, शिंगांना बेगड, गळ्यात कवड्या घुंगरूमाळा घातल्या जातात, नवीन वेसन, त्याचप्रमाणे पायामध्ये चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात आणि सर्वांगावर गेरूचे ठिपके लावतात, साज शृंगार करतात. म्हणजे बैलाला खूप सुंदर सजवलं जातं ह्या दिवशी, शिंगांनासुद्धा खूप छान सजवलं जातं आणि त्यांची मग मिरवणूक काढली जाते. वाजत गाजत सर्व बैल, गावातले जे काही बैल असतात त्या सगळ्यांची मिरवणूक निघते आणि त्यानंतर ते एका ठिकाणी जमा होतात. पोळ्याला बैलांची शर्यतसुद्धा गावाला लावली जाते. प्रत्येक गावाची जी सीमा असते त्याचप्रमाणे घराघरातल्या दरवाजांवर आंब्याच्या दा पानांचे तोरण बांधले जाते आणि गावातला जो मानाचा व्यक्ती असेल सीमेवरील तोरण तोडतो, त्याला म्हणतात पोळा फुटतो. त्यानंतर ज्या शेतकऱ्याचा बैल पोळा फोडतो म्हणजेच शर्यत जिंकतो त्या बैलाच्या पाठीवर ग्रामपंचायतीकडून मानाची झूल टाकली जाते व शेतकऱ्याला फेटा देऊन सन्मान केला जातो. आणि जेवणामध्ये त्या दिवशी म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी गोडधोड केलं जातं, म्हणजे पुरणपोळी, भजी, आमटी, पापड असं सर्व केलं जातं. आणि जे बैल अस आपण देवाच्या इथे पूजतो, म्हणजे तर ज्यांच्याकडे शेत नसेल, बैल नसेल तर त्यांनी कशी पूजा करायची ही, तर पाट घ्यायचा, पाटावर बैलाची जी मातीच्या मूर्ती मिळतात त्या ठेवायच्या आणि त्याची पूजा करायची, मनोभावे पूजा करायची आणि कृतज्ञता व्यक्त करायची. आणि बैलांच्या शिंगांना कण गोड कणकेचे शेंगोळे तळून त्याचे ते लावायचे असतात. तर अशा प्रकारे बैलपोळ्याचा सण हा शेतामध्ये, गावामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या घरोघरी साजरा करण्याची पद्धत आहे. तर आज आहे बैलपोळा, संध्याकाळी बैलांची पूजा केली जाते, ती कशी केली आम्ही याचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर येईलच. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.